हॅलो नमस्कार सखींनो, Ujwala's Kitchen Kattaमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत. तर हे पहा, आज ना आपण करंजीचं सारण बनवणार आहोत, करंजा करणार आहोत, भरपूर अशा लेअरवाल्या करंजा करणार आहोत. त्यासाठी ना बघा, हे एक वाटी रवा घेतलेला आहे मी, हे पहा. आणि त्याच वाटीने 2 वाटे हा खोबऱ्याचा किस आहे, 2 वाटे खोबऱ्याचा किस, 1 वाटी रवा आणि हे थोडेसे ड्राय फ्रुट्स आहेत आणि 1 वाटी आपण पिठी साखर घेणार आहोत. तर बघा, आपण पहिले आता सारण तयार करून घेऊया. तर बघा, मी कढई गरम करण्यासाठी ठेवली आहे. तर प्रथम आपण आहे ना रवा भाजून घेणार आहोत आणि एकदम मंद गॅसवर आपल्याला रवा भाजायचा आहे, अजिबात गडबड करायची नाहीये. छान असा खमंग भाजून घ्यायचा आहे आपल्याला, कलर अजिबात बदलायचा नाहीये. मंद गॅसवर जरा वेळ लागतो पण छान असा मस्त भाजला जातो. मोठ्या गॅसवर काय होतं, करपून जात होतं एकदम, मग त्याची चव अजिबात बरोबर लागत नाहीये, कडबट लागते. त्यासाठी मध्यम गॅसवर रवा हा चांगला 4-5 मिनिटं आपण मस्त असा वास सुटेपर्यंत खमंग भाजून घेणार आहोत, तरच सारण छान होतं. तर हे पहा, 2-3 मिनिटं झालेले आहे. त्याच्यातच आहे ना आपण हे ड्राय फ्रुट्स बारीक करून घेतले होते, काजू आणि बदाम, ते पण घरून घालून घेऊया. अजून एखादा मिनिटभर भाजू. हे पहा, आपला रवा भाजून झालेला आहे. आता तो काढून घेऊया. खोबरं घालूया, ते पण छान असं गरम करून घेऊ. मंद गॅसवरच करायचं आहे, नाही तर ते करपतं. 1-2 मिनिट फक्त मंद गॅसवर हलवून घ्यायचं हे खोबरं आपलं. हे पहा, आता 2 मिनिटं झालेले आहे, छानच आपलं खोबरं झालेलं आहे. आता हे पण मी काढून घेतेय. मग अजिबात कलर बदलू दिलेला नाहीये मी, एकसारखं हलवत राहिलं ना तर काही होत नाही, मस्त कुरकुरीत असं होतं ते. आणि टिकतं पण आपलं हे सारण, ते 2-3 महिने तरी टिकतं नक्की, 2 महिने तर भरपूर असं टिकतं, अजिबात खराब होत नाहीये.
आता मी हे काढून घेते. तर ह्या पहा, थोडंसं तूप घालूया, अर्धा चमचा. त्याच्यामध्ये थोडीशी आपली 2 चमचे खसखस घालून घ्यायची आहे. छान अशी परतून घ्यायची त्याच्यात मस्त अशी. आणि एक महत्त्वाची टीप बघा, मी त्याच्यातच ना 2 चमचे बेसन पीठ घालत असते. खूप छान असं आपल्या ह्या सारणाला टेस्ट येते. तुम्ही नक्की एकदा करून पहा. हे पहा, या तुपामध्ये मस्त असं आपलं हे बेसन पीठ भाजून घ्यायचे. हे पहा, छान असं आपलं बघा हे बेसन पीठ भाजलं गेलेलं आहे पहा. आता हे सर्व साहित्य आपण मिक्स करून घेणार आहोत. मी गॅस बंद केलेला आहे. ड्राय फ्रुट्स, रवा, खोबरं हे सर्व आपण एकत्र मिक्स करून घेणार आहोत. आता हे थंड झाले ना, मग आपण एक वाटी पाऊण वाटी साखर घालणार आहोत. तुम्हाला जास्त गोड लागत असेल तर 1 वाटी साखर घाला. आपण हे सर्व प्रमाण वाटीने केलेलं आहे. त्याच पद्धतीने तुमच्याकडे वाटी असो, मोठे कप असो, काय असेल त्या जे एक माप घेशाल ना त्याच मापाने हे सर्व असं घ्यायचं आहे, म्हणजे पदार्थ असा छान होतो. आता हे थंड होऊ देऊया आपण आणि मग त्याच्यात पिठी साखर घालायची आहे. ह्या पद्धतीने नक्की करा बघा, सारण किती टेस्टी लागतं ते. हे पहा, आपलं सारण आहे ना एकदम असं थंड झालेलं आहे पहा, मस्त असं. 2 वाटी खोबरं, 1 वाटी रवा आणि 1 वाटी पिठी साखर असे घालून घेऊ आपण आता. आणि हे प्रमाण एकदम परफेक्ट आहे. तुम्हाला जर जास्त गोड हवा असेल तर थोडंसं 2-1 चमचे पिठी साखर वाढवली तरी चालेल. बघा, छान असं आपलं आता हे सारण तयार झालेलं आहे. हे पहा, व्यवस्थित मिक्स करून झालेलं आहे. तर हे पहा, आपलं सारण तयार झालेलं आहे. पहा, हे पहा, आपलं सारण तर आता झालेलं आहे. आता आपण पारीसाठी एक वाटी मैदा घेतलेला आहे आणि हा चाळलेला आहे. पहा, जेवढा मैदा आहे ना तेवढाच रवा पण घ्यायचा आहे.
हे पहा, हा एक वाटी मैदा आहे, एक वाटी रवा घालायचा आहे. छान असं मिक्स करून घ्यायचं आहे. असं कशी खुसखुशीत करंजी तयार होते मग एकदम मस्त अशी. आता याच्यामध्ये ना थोडंसं मीठ घालायचं, चवीनुसार म्हणण्यापेक्षा एकदम थोडंसं असं चिमूटभर मीठ घालायचं, म्हणजे काय होतं छान असं आपल्या गोड पदार्थाला चव येते. आता याच्यामध्ये आपण कडकडीत मोहन असं घालणार आहोत. तर पहा किती घालायचं आहे. मी आता हा तडका पॅन गरम करण्यासाठी ठेवलेला आहे. आणि तूप हे ना नेहमी वितळूनच घ्यायचं, कारण ते वितळल्यावर जास्त तयार होतं. आता हे 2 चमचे मी तूप घातलेलं आहे. हे पूर्ण असं आपण आता वितळून घेणार आहोत. आणि कडकडीत करायचं, त्याच्यात धूर निघेपर्यंत असं छान एकदम कडकडीत झालं पाहिजे. वितळून बघा त्याचे 4-1 चमचे तूप झालेलं आहे. तर छान असं आपण त्याला कडकडीत होऊन देऊया. तर पहा आपलं असं कडकडीत असं धूर निघायला लागलेला आहे. प्रथम आपण हाताने मिक्स करूया, ते हात चमच्याने मिक्स करूया, डायरेक्ट हात घालायचा नाहीये, कारण एकदम ते उकळलेलं तेल असतं, कडकडीत झालेलं तेल असतं, हात भाजण्याची शक्यता असते. त्यामुळे पहिल्यांदा तूप घातलं की चमच्याने मिक्स करून घ्यायचे. छान असं सगळीकडे आता हे तूप व्यवस्थित लावून चोळून घ्यायचे, म्हणजे खुसखुशीत अशा करंज्या आपल्या तयार होतील. तूप घालायचं म्हणजे छान लागतात. हे पहा, अशी मूठ तयार झाली पाहिजे. पहा, पोहे खायच्या चमच्याने मी 5 चमचे तूप घातलेलं आहे. हे बघा, अशी मूठ तयार झाली पाहिजे. हे पहा, अशी फोडली का पटकन फुटली पाहिजे. ह्या पद्धतीने तूप घालायचे. आता आपण पाणी घालून, थोडं थोडं पाणी घालून याला मळून घेऊया. खूप सैल पण नाही करायचं आणि खूप घट्ट पण नाही करायचं. त्यात रवा घातलेला आहे आपण थोडंसं, नंतर सगळीकडे तूप चोळून झालेलं आहे. थोडं थोडं पाणी घालून मी आता हे मळून घेते. चांगला घट्ट असा गोळा मी आता आणि बारीकच रवा घालायचा, मोठा रवा अजिबात घालायचा नाहीये. 0 नंबरचा रवा असतो ना, तो वापरायचा याला. पाऊण ग्लास पाणी लागलेला आहे. मोठी वाटी पीठ होतं ना. आता घट्ट असा गोळा मी मळून घेते. बघा, छान असा मी हा गोळा मळून घेतलेला आहे. आता याच्यात रवा घातल्यामुळे ना आपण अर्धा तास तरी हे असं भिजत ठेवूया, म्हणजे रवा चांगला असा फुलून येईल. तर हे पहा, आपलं करंजीचं पीठ मळून झालेलं, अर्धा तास होऊन गेलेला आहे. बघा, छान असं रवा फुलल्यामुळे ते अजून घट्ट झालेलं आहे. छान असं मळून घेऊया. छान असं लवचिक झालेलं आहे. आता हे जरा मी बाजूला ठेवते पहा. आता हे पहा, मी हे ना कॉर्नफ्लॉवर घेतलेला आहे. 8 चमचे कॉर्नफ्लॉवर घेतलेलं आहे. त्याच्यात 4 चमचे आपण तूप घालून घेऊ. आणि असं घट्टच तूप घ्यायचं आहे, वितळून घ्यायचं नाही आहे. हे पहा, तुम्ही तांदळाची पिठी पण वापरू शकता. हे पहा, 4 चमचे तूप मी घट्ट घेतलेलं आहे.
आता हे चांगलं आपण मिक्स करून घेणार आहोत, फेटून घेणार आहोत. इतकं एकदम असं हलकं झालं पाहिजे. जितका आपला साठा हलका फुलका होईल ना तितकी आपली करंजी खुसखुशीत आणि लेअर पडायला पण छान असं होतं. त्यासाठी त्याला थोडा वेळ लागतो, पण हे महत्त्वाची टीप आहे, एकदम ते हलकं फुलकं करायचं. तर हे पहा, छान असं मी फेटून एकदम हलका फुलका असा आपला हा साठा तयार झालेला आहे. आता आपण करंजा बनवायला घेऊया. तर हे पहा आपलं सारण एवढं असं सारण झालेलं आहे. त्याच्यात मी थोडी वेलची पूड आणि जायफळ किसून घातलेलं आहे थोडंसं, त्याने अजून खूप छान अशी टेस्ट येते. हे पहा आपले हे पीठ घेतलेलं आहे. आता त्याचे चपाती एवढे उंडे घ्यायचे आहेत आपल्याला, असे छोटे छोटे गोल गोल करून घ्यायचे. हे पहा 5 गोळे तयार करून घेतलेले आहे. बाकीचं मी झाकून ठेवली आहे. आता हे बाजूला ठेवूया आणि एक एक लाटून घेणार आहोत आपण. हे पहा चपाती आणि पातळ असं लाटून घेणार आहोत आपण. याला अजिबात पिठाची गरज नाहीये. जेवढं पातळ करता येईल तेवढं पातळ करून घ्यायचं. आणि आता मी ना असे पाचीच्या पाची चपात्या लाटून घेते अशा ह्या पद्धतीने. एका प्लेटमध्ये ठेवतीये. तर हे पहा अशा मी पाची बनवून घेते आता. तर हे पहा सर्व चपात्या आपल्या पाचीच्या पाची लाटून झालेल्या आहे. खालची ना जरा थोडीशी अशी मोठी ठेवायची आणि त्याच्यावर आपण हे लावून घेऊया. खूप पण नाही लावायचं, नाही तर खूप तेलकट अशी होते. एकसारखी अशी लावून घ्यायची आहे मस्त.
आता त्याच्यावर दुसरी चपाती ठेवायची आहे आणि व्यवस्थित हा साठा पण लावून घ्यायचा आहे. असं एकावर एक मी अशा 5 चपात्या त्याला साठा लावून घेणार आहे. बघा सगळीकडे असं व्यवस्थित लावून घेतलेलं आहे. आता ही तिसरी आहे, पहिली व्यवस्थित सेट करून घ्यायची. थोडीशी ओढली तर ती ताणते. आता मी सर्वांना लावून घेते असंच. तर हे पहा, पाचही चपात्यांना लावून झालेला आहे साठा. तर आता बघा असे मुडकून घ्यायचे आणि एकदम घट्ट असं मुडकून घ्यायचंय, अजिबात त्यात हवा जाईल असं नाही पाय राहिलं पाहिजे. तर अशी टाईट टाईट करून घ्यायची, थोडासा मागं वडायचं, परत पुढं करायचं. असं हाताने दाबून दाबून थोडासा लांब करायचा. आता याचे 2 पीस करून घेऊया, पोळपाटावर बसत नाहीये. हे पहा, आता याचे एक पेयारभर अशा एक एक पीस कट करायचा आहे. हे बघा आताच दिसतात बघा कसले लेअर आलेले आहेत. बघा एक एक पेयारा एवढले आपण कट करून घेऊया पीस सर्व. तर याचे पण मी कट करून घेते. आता हे सगळं एका बाजूला ठेवूया उचलून आणि ते पण झाकून ठेवायचे चांगल्या कपड्याखाली, त्याला अजिबात हवा लागली नाही पाहिजे. पाऊस बाहेर जोराचा चाललाय त्यामुळे तुम्हाला त्याचा आवाज येत असेल. तर बघा आता हा एक उंडा घेतलेला आहे, तो आहे ना आपल्याकडे ओढायचा असं ह्या पद्धतीने. म्हणजे बघा ही इकडून पण लेअर दिसतात हे पहा, आणि ह्या साईडनी पण लेअर दिसतात छान असे बघा. आता अशीच लाटून घ्यायची, आपल्याकडे ह्या साईडला असं ओढून घ्यायचंय. खूप आता पातळ नाही करायची जरा, त्याला लेअर असतात त्यामुळे.
बघा, ही अशी एवढी अशी लाटून झालेली आहे. आता याच्यात सारण भरून आपण तळून घेऊया. आता मी याच्यात सारण भरते. तर हे पहा, त्याच्यामध्ये आपण सारण घालून घेऊया. दीड दीड चमचा मी ते सारण घातलेलं आहे. ह्या पद्धतीने जर दाबून घ्यायचे. मी ह्या चमच्याच्या साहाय्याने असं कट करून घेते. आता सर्व करंज्या मी ह्याच पद्धतीने बनवून घेते. तर हे पहा, आपलं तेल गरम झालेलं आहे. आपण आता त्याच्यात एक एक सोडून घेऊया. मी शंकरपाळी तळली ना, त्याचंच तेल आहे ते, त्यामुळं तसं दिसतंय. हे पहा, हे असं तेल हे करत राहायचं, म्हणजे त्याच्या लेअर अशा मस्त सुटतात. हे पहा, छान पहा, तुम्हाला दिसतच असेल किती छान असे लेअर बघा. तर हे पहा, कसे छान असे लेअर पडलेले आहेत. एकदम खारीसारखे खुसखुशीत कुरकुरीत असे आपल्या ह्या करंज्या तयार होतात. हे पहा, किती छान लेअर आलेले आहेत. आता बाकीच्या मी अशाच तळून घेते.